हो नमस्कार मी दत्ता सरदेशमुख आज एक लेख मुके अभंग मुक्या ओव्या लेखक अनामिक ऐकूया मुके अभंग मुक्या ओव्या आमच्या नवराबायकोच कधी कधी भांडण व्हायचं भांडण उंबऱ्याच्या बाहेर जाणार अशी शक्यता निर्माण झाली की माझी आजी आम्हा दोघांना मायेनं जवळ घ्यायची समोर बसवायची आमच्या दोघांच्याही हात हातात घेऊन बोलायची ती म्हणायची लेकरानो असं करून कसं चालेल अजून लय लांब जायचं आहे तुम्हाला बाळानो दोघं बी विस्तू झाला तर विजायचं कसं कोणीतरी एकानं पटकन पाणी व्हावं आणि विस्तवावर सांडून जावं म्हणजे आग लागणार नाही आणि जर एकदा का आग लागली तर मग सगळं जळून राख होईल तिच्या या वाक्यानं आमच्या दोघांचं पाणी होऊन जायचं आणि नकळतपणे आम्ही आजीचा हात धरलेला असायचा आजी पदर डोळ्याला लावून डोळ्यातून आलेलं पाणी पुसत बोलू लागायचे आजोबांच्या आठवणीत हरवून जायची वादळातल्या पावसातल्या आणि उन्हानं करपलेल्या पण त्यातूनही फुलवलेल्या तिच्या संसाराची गोष्ट सांगून झाली की डोळे पुन्हा पदरानं पुसत हळूस म्हणायची आता या म्हातारीला घोटभर चहा मिळेल का बाबा तिच्या या बोलण्यावर घरातले सगळे हसायचं आमचं भांडण मिटलेलं असायचं आणि आजी चहा पीत बसलेली असायची आकाशातला एक जुना निखळलेला तारा त्याच्या अनुभवाचे असंख्य ऋतू माझ्या उंजळीत ठेवतोय असा भास मला नेहमी व्हायचा आणि आजही होतो आता माझी आजी नाही आहे ती गेली तिच्या प्रवासाला निघून कायमची पण जाताना विस्तव आणि पाणी नावाचं समीकरण आमच्या अंतकरणाला देऊन गेले अधूनमधून होतात आमची भांडणं पण आग लागायच्या आधीच आम्ही पाणी होऊन विस्तू विझवलेला असतो तिच्याजवळ बसून आम्ही त्यावेळी तिचं ऐकलं म्हणून आज आम्हाला वाहत्या पाण्यासारखं जगता येतं मित्र हो तुम्हाला एक खरं सांगू हे ओंजळीत अनुभवांचे ऋतू देणारे निखळलेले तारे आहेत पण त्यांचं ऐकून घेणारी पिढी राहिलेली नाही आहे त्यामुळं आता आजी आजोबा मुके झाले आहेत परिणामी घटस्फोटासाठी आज वकिलांच्या ऑफिसमध्ये गर्दी मावत नाही आहे त्यांचं ऐकूनच घ्यायला आपण तयार नाही आहेत आज ते पिकलेलं पान जुनं झालेलं झाड अशा यादीत त्यांना टाकून आपण मोकळे झालेलो आहोत आणखी एक घरातलं लहान बाळ रडायला लागलं की आधी त्याच्यासाठी हक्काची जागा आजीची मांडी असायची आता बाळ रडत नाही कारण बाळाच्या मांडीवर आपण फोन देऊन मोकळे झालेलो आहोत आणि आजीची मांडी रिकामी झाली आहे त्या म्हाताऱ्यांनी नवे नवे त्या महान ताऱ्यांनी आता हाताश होऊन बोलणं बंद केलं आहे परतीच्या प्रवासाचं तिकीट त्यांनी केव्हाच काढून ठेवलेलं आहे घराच्या एका कोपऱ्यात मानेखाली उशी धरून चिमणीच्या पिलांसारखी चिवचिव करत वरच्या छताकडं एकटक नजर लावून ती पडलेली आहेत ज्येष्ठ नागरिक संघात नाही मन रमलं त्यांचं त्यांना नातवंड हवी असतात पण नातवंड मोबाईलवर नाहीतर करिअरच्या नादात बिझी झाली आहेत आजीची आणि आजोबांची दुनिया आता मुखी झाली आहे त्या पिढीला या पिढीशी खूप बोलायचं होतं पण बोलताच आलं नाही कारण ऐकायला कोणी नाही नेहमीप्रमाणे आजही या लेखाचा शेवट आशावादी असावा असं मनाला वाटतं आहे परंतु भूतकाळ गतप्राण आणि वर्तमान अंधळा झालेला असताना मला आदरणीय सुरेश भट यांच्या गझलेच्या ओळी माझा वाढवत आहेत त्या ओळी अशा आहेत जरी या वर्तमानाला कळे ना आमुची भाषा जरी या वर्तमानाला कळे ना आमुची भाषा विजा घेऊन येणाऱ्या पिढ्यांशी बोलतो आम्ही मला नम्रपणे इतकंच सांगायचं आहे की साहेब तुम्ही म्हणाला अगदी तसंच या पिढ्या विजा घेऊनच जन्माला आल्या पण कान गमावून बसल्या ठार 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 बाहेऱ्या झाल्या फाईव्ह जीच्या आणि रील्सच्या धोन धडाक्यात आजीच्या ओव्या मुक्या झाल्या मुक्या झालेल्या ओवीत आजोबांचे अभंग पुसले गेले शेवटचा श्वास घेऊन आजी आजोबा निघून जातील पिकलेली पानं गळून पडतील आणि या पिढीला व्हॉट्सअपच्या स्टेटससाठी एक जिवाळ्याचा विषय मिळेल आणि विस्तवावर पाणी होऊन कुणाला सांडता येणार नाही परिणामी सगळी राख झालेली असेल बस इतकाच हुनका होता अडकून राहिलेला तो फक्त बाहेर काढला फक्त बाहेर काढला मुके अभंग मुक्या ओव्या अनामिक लेखकाच्या लेखाचं अभिवाचन आत्ताच आपण ऐकलेत आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्राय अनामिक लेखकाला समर्पित ही पोस्ट गजानन पळसोतकर पुणे यांच्या सौजन्यानं मला प्राप्त झाली मी अभिवाचक दत्ता सर देशमुख माझा व्हॉट्सअप नंबर आपल्या प्रतिक्रिया आणि अभिप्रायांच्या प्रतीक्षेत एट थ्री टू नाईन सेवन थ्री झिरो वन एट सिक्स